सोलापूर जिल्ह्याचे संपर्कमंत्री म्हणून राष्ट्रवादी Congress ने कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावरती जबाबदारी सोपवली. मात्र सोलापूरमध्ये राष्ट्रवादी दोन दिवसांपूर्वी राजकीय भूकंप झालाय. पक्षाचे तब्बल चार माजी आमदार भाजपच्या वाटेवर आहेत. त्यामुळे डॅमेज कंट्रोलसाठी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आपले विश्वासू सहकारी कृषीमंत्री भरणे यांना सोलापूरच्या दौऱ्यावर पाठवले. कृषीमंत्री भरणे आता नेमकं कशा पद्धतीनं नाराजांची समजूत घालतात आणि यातील किती जणांना राष्ट्रवादीसोबत ठेवतात हे पाहावं लागेल. दरम्यान संपर्कमंत्री भरणे हे मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. इंदापूरच्या दत्ता मामांसोबतची जिल्हा राष्ट्रवादीची बैठक मंगळवारी सकाळी अकरा वाजता माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नगोर्ली तालुका माढा या फार्म हाऊसवर होणार आहे. सोलापूरच्या राष्ट्रवादीसाठी इंदापूर आणि करमाळ्याचे मामा हे सरसावलेत. आगामी निवडणुकीत कोण कोणासोबत आहे, कोणाच्या बाजूला आहे याचा काहीसा अंदाज या बैठकीमधून येणार आहे. राष्ट्रवादीचे नेते मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांनी नुकतीच मुख्यमंत्री फडणवीस यांची मुंबईत भेट घेतली. येत्या काळात हे तिन्ही नेते भाजपवासी होण्याची जवळपास निश्चिती झाल्यानंतरच जिल्ह्यातील राष्ट्रवादीचा अंदाज घेण्यासाठी संपर्कमंत्री भरणे यांचा दौरा हा महत्त्वपूर्ण मानला जात आहे. नगोर्लीची बैठक आटपून संपर्कमंत्री भरणे मंगळवारी दिनांक एकवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास सोलापूर शहरात येणारे शासकीय विश्रामगृहात सोलापूर शहर राष्ट्रवादीचा आढावा घेणार असून या बैठकीचं नियोजन शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केले. शहर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षातून अनेक पदाधिकारी राष्ट्रवादी Congress मध्ये येण्यास इच्छुक आहेत. याबाबत ही चाचपणी होण्याची शक्यता आहे. कृषीमंत्री भरणे यांच्यावरती सोलापूरच्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी ही आल्यानंतर सोलापुरातील काही बाछांचा उत्साह जरा जास्तच वाढला. या उत्साहाचा चांगलाच अनुभव संपर्कमंत्री भरणे यांनी मागील दौऱ्यामध्ये घेतला. हा उत्साह आवरण्याचं मोठं आव्हान मंत्री भरणे यांच्यासमोर दिसते. जागा वाटपावर Mahayuti चं भवितव्य हे शिवसेनेत झालेलं इन्कमिंग, भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात होऊ घातलेलं इन्कमिंग आणि राष्ट्रवादीने केलेली तयारी पाहता आगामी निवडणुकांसाठी Mahayuti करता जागा वाटप हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. कोणाची ताकद किती याचा अंदाज घेऊन जागा वाटप होणार आहे. जागा वाटपात सन्मान न राखल्यास प्रत्येकाला स्वबळाचा मार्ग हा खुला असणार आहे.